आड येऊन एखादा जर मुजोर पत्रकार हा लोकांना केवळ ब्लॅकमेल करण्याच्या उद्देशाने जर पत्रकारिता करत असेल आणि सगळे दोन नंबर काय लातूरमध्ये चालतंय त्यांना वेठीस धरायचं, दोन नंबर चालणे ह्याला माझं समर्थन नाही, पण त्याच्यावर कारवाई करणे, पोलीस प्रशासनाला सांगणे, गुन्हे दाखल करणे हे योग्यरीत्या आहे ना. पण उगा बातमी लावतो म्हणून धमकी द्यायचं. आता मला सांगा, सांस्कृतिक कला केंद्रावर काय दोन नंबर चालतं? त्या महिला कोलाटी समाजाच्या आहेत. कोलाटी समाज हा महाराष्ट्रात पारंपरिक पद्धतीनं आपला कला सादर करतो आणि त्या कला सादर करण्यामध्ये जर हा म्हणतो की ते वेश्याव्यवसाय करत असतील, अशा जावेद शेखला आता तुडवल्याशी शांत बसणार नाहीत.
बूम खाली धरा जरा. बूम कोणाचा खाली धरा.
आणि किरण जाधव जे तिथे तिथं kalakendra असतात, मला खूप शिफारस येत आहेत, मला कोणालाही फोन लावायला सांगू नका, मी मला कोणाची मला कोणी सांगितले ना मी थांबणार नाही, एवढं लक्षात असू द्या. ही किरण जाधवला दिलेली धमकी आहे, त्याची पैशाची डिमांड होती आणि मला मध्ये कुणी मध्यस्थी घालू नका असं जावेद शेख म्हणतो. मग मला सांगा, जर लातूरमध्ये पोलीस प्रशासन नाही का? लातूरमध्ये अधिकारी याला भेट नाही भेतात का अधिकारी यांना? कलेक्टर असतील, एस पी असेल, तहसीलदार असेल, जे काय अधिकारी आहेत त्यांना पोलीस प्रशासन. काल परवा एक पोलिसांनी कुठेतरी तमाशा थिएटरमध्ये जाऊन तिथंच कला सादर करताना, तो त्यांचा वैयक्तिक kalakendra आहे, तिथं जर जाऊन त्याने डान्स केला किंवा काही जर कला सादर केली असेल त्या पोलिसाला टार्गेट, तुला सस्पेंड करतो, तू बघ त्याला, असं ब्लॅकमेलिंग पत्रकारिता आहे का लातूरची? मी आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून एवढंच विचारतो, जावेद शेख जो ब्लॅकमेलिंग करून, जो वेटीस धरून लातूरच्या क्लासेस एरियाला, ट्युशन एरियाला, हॉस्पिटल लाईनला, बांधकाम विभागाला, लोक सर्वसामान्य लोकांच्या बांधकामावर जाऊन हप्ते मागणे, त्यांना वेटीस धरणे, तुझं बांधकाम इलिगल आहे म्हणणे, त्यांच्याकडून पैसे उकळणे, हीच ब्लॅकमेलिंग पत्रकारिता आहे का? बातमी मागचा बातमी पत्रकार हा बातमी मागच्या पाकट पत्रकारिता करत नाही असं आपल्याला वाटत नाही का? याचा जाहीर निषेध करून मी आज ही पत्रकार परिषद बोलली आणि यानंतर या सांस्कृतिक कला केंद्राच्या महिलांना घेऊन, या माझ्या माता भगिनीला घेऊन त्याच्या घरी जाऊन यांच्या रोजगाराची सोय कर, यासाठी उद्या मी आंदोलन त्याच्या घरावर जाऊन करणार आहे.
सांगा, काय कला केंद्राची अवस्था आहे सध्या आणि काय अडचण झालेली आहे?
सध्या कला केंद्रामध्ये साठ ते सत्तर महिला, दहा पंधरा पुरुष कामगार, तिकडल्या दोन्हीकडच्या मिळून जवळपास दीड दोनशे महिला, पुरुष कामगार, तिथं काम करणाऱ्या महिला, स्वयंपाकीण बाया, तिथं काम करणारे पुरुष, त्यांची आज उपासमारीची वेळ या पत्रकारांनी आणलेली आहे. ठीक आहे, एखादी बातमी लावली तर जिल्हाभराची लावावं, महाराष्ट्राची लावावं, त्याबद्दल माझं म्हणणं नाही, पण फक्त आणि फक्त वैयक्तिक त्या एका थिएटरचीच बातमी लावून त्याने वेळोवेळी पाच सहा बातम्या गेली दोन महिन्यामध्ये लावलेत आणि फक्त आणि फक्त बदनामी करायचं काम या पत्रकारांनी सुरू केलेलं आहे.
जाधव बोलते. आज चाळीस वर्षापासून थिएटर चालवते. जातीनं कोलाटेचे असून सगळी कला माळेगाव आणि हे अकलूज सगळीकडे कार्यक्रम झालेले आहेत आमचे. पण आमच्या नावाची अशी बदनामी करायला लागलेत की यश व्यवसाय चालवतात म्हणून. पण कधी पण तुम्ही चौकशी करा येऊन आमच्याकडं, ती दिसल्यानंतर आम्हाला काय गुन्हे लावायचे ते लावा.